संजय शिरसाट यांना इन्कम टॅक्सची नोटीस आली. त्या संदर्भात मी माझा खुलासा ऑलरेडी केलेला आहे.
मंत्री संजय शिरसाट यांना आयकर विभागाने नोटीस पाठवली आहे. छत्रपती संभाजीनगरमधल्या व्हिट्स हॉटेल प्रकरणी ही नोटीस पाठवण्यात आली आहे, कारण त्यांनी 43 कोटी रुपयांचा घोटाळा केला असं म्हणलं जातंय. कसा? तर या व्हिट्स हॉटेलची किंमत ही बाजारभावानुसार 110 कोटी रुपये आहे, पण मंत्री संजय शिरसाट यांच्या मुलाने ते हॉटेल 67 कोटी रुपयांना खरेदी केलं असा आरोप विरोधकांनी केलाय. याच प्रकरणात शिरसाटांना नोटीस पाठवण्यात आली आहे. यामुळे शिरसाटांची आता चौकशी होऊ शकते, पण व्हिट्स हॉटेलचा नेमका विषय काय हेच सांगते. व्हिट्स हॉटेल हे छत्रपती संभाजीनगरचं प्रसिद्ध हॉटेल आहे. तिथे सर्व सुविधा आहेत. रेल्वे स्टेशनच्या अगदी जवळ हे हॉटेल आहे. व्हिट्स हॉटेल हे बॉम्बे स्टॉक एक्सचेंजमध्ये सूचीबद्ध असलेल्या ढांडा कॉर्पोरेशनचं होतं, पण एकेकाळी maharashtra ठेवीदारांच्या हिताचं संरक्षण अधिनियम 1999 अंतर्गत व्हिट्स हॉटेलसह ढांडा कॉर्पोरेशनची मालमत्ता जप्त करण्यात आली होती. त्यानंतर न्यायालयाने हॉटेलच्या लिलावाचे आदेश दिले होते. त्यानुसार छत्रपती संभाजीनगर जिल्हाधिकारी कार्यालयाने ही प्रक्रिया राबवली. या लिलावात Messrs Siddhant Material Procurement and Suppliers Company या कंपनीसह 3 कंपन्या या प्रक्रियेत सहभागी झाल्या होत्या. त्यातील एक कंपनी ही संजय शिरसाट यांचा मुलगा सिद्धांत शिरसाट यांची असल्याचा आरोप करण्यात आला. व्हिट्स हॉटेलची बाजारभावानुसार किंमत ही 110 कोटी रुपये होती, पण सिद्धांत शिरसाट यांनी व्हिट्स हॉटेलचा लिलाव 67 कोटींना जिंकला असा आरोप विरोधकांनी केला होता. एकीकडे एमआयएमचे माजी खासदार इम्तियाज जलील यांनी व्हिट्स प्रकरणी तक्रार केली होती, तर दुसरीकडे विधानसभेतही विरोधकांनी हा मुद्दा लावून धरला. विधानसभेत झालेल्या राड्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या प्रकरणाची चौकशी करण्याचे आदेश दिलेत. विरोधकांचे आरोप आणि चौकशी आदेश हे चित्र लक्षात घेता शिरसाट यांनी लिलावातून माघार घेतल्याची घोषणा केली, परंतु हा विषय चांगलाच पेटला. एवढंच नाही तर 2019 मधील संजय शिरसाट यांची संपत्ती आणि 2024 मध्ये दाखवण्यात आलेली संपत्ती यामध्ये प्रचंड तफावत दिसून येते.
2024च्या निवडणुकीमध्ये मी जी काही निवडणूक लढवली त्यावेळेला दिलेलं शपथपत्र, त्या शपथपत्रामध्ये दाखवलेली मालमत्तामध्ये तफावत असल्याचा त्यांचा निष्कर्ष त्यांनी काढल्यामुळे त्यांनी याच्याबद्दलचं स्पष्टीकरण मला मागितलं आणि त्याच्यासाठी त्याच्यातून वेळ मागून घेतलेला आहे.
यामुळे आयकर विभागाने संजय शिरसाट यांना नोटीस पाठवली आहे. या सगळ्या प्रकरणावर 9 तारखेला उत्तर देण्यास आयकर विभागाने सांगितलं होतं, मात्र संजय शिरसाट यांनी वेळ वाढवून मागितला. मात्र वेळ मागितला असला तरी संजय शिरसाट यांना आलेल्या नोटीसला उत्तर द्यावं लागणार आहे. या चौकशीत काय समोर येतंय आणि संजय शिरसाट काय उत्तर देतात याकडे आता सर्वांच्या नजरा लागल्या आहेत. याबाबत तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला कमेंट करून सांगा आणि sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.